मंडळी, Navratricha 5वा दिवस अर्थात ललिता पंचमी आणि या दिवसाचा रंग आहे पांढरा रंग. पण हा पांढरा रंग तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार घडवून आणू शकतो हे तुम्हाला माहिती आहे का? निश्चितच माहीत नसेल आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जण असे आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. केलं? चला आता वळूया पांढऱ्या रंगाकडे. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचं प्रतीक आहे, शांततेचं प्रतीक आहे. नव्या गोष्टीची सुरुवात दाखवणारा हा रंग आहे. बिनचूकपणा, खरेपणा दाखवण्यासाठी सुद्धा पांढरा रंग वापरला जातो. साधेपणा आणि सात्विकता या रंगातून प्रतीत होते. सगळ्यात शांत रंग म्हणून तो मानला जातो. तसंच शुद्धतेचं प्रतीक म्हणूनही तो ओळखला जातो. बऱ्याच देशांमधल्या वधू विवाह सोहळ्यात पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करताना आपण पाहिले. भगवान शिवशंकरांच्या पूजेत सुद्धा पांढरी वस्त्र परिधान केली जातात. सोमवारचा हा रंग म्हणजे मंडे कलर म्हणूनही तो ओळखला जातो. काही संस्कृतींमध्ये सत्य आणि स्पष्ट वक्तेपणा दाखवण्यासाठी पांढऱ्या रंगाचा वापर करतात. पांढरा रंग आवडतो ना, अशा व्यक्तींच्या स्वभावात सकारात्मकता दिसून येते, मोकळेपणा दिसून येतो, इतरांना समजून घेण्याची वृत्ती असते. अशा व्यक्ती स्वतःला जास्त जपतात. पांढरा रंग मांगल्य, स्वच्छ, पावित्र्याचा निदर्शक मानला जातो. पांढऱ्या रंगात सर्जनशीलतेची इच्छा सुद्धा दिसून येते. आनंदी राहणं आणि आनंद निर्माण करण्याची वृत्ती दिसून येते. सेवाभावी वृत्ती आणि समाजकार्याची आवड सुद्धा अशा व्यक्तींमध्ये असते. आता समजा तुम्ही बाजारात काही वस्तू खरेदी करायला गेलात, मग कपडे असतील किंवा इतर काही वस्तू असतील आणि त्या वस्तूंमध्ये तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या किंवा त्या छटा असणाऱ्या वस्तू जास्त आकर्षित करत असतील स्वतःकडे, तर संघर्ष टाळून सुसंवाद साधण्याची कला सुद्धा तुमच्याकडे आहे हेही यातून दिसून येतं. भगवान शिवशंकरांना तर आवर्जून पांढऱ्या रंगाची फुलं वाहिली जातात, कारण त्यांना पांढऱ्या रंगाची फुलं आवडतात. पांढरा रंग म्हटलं की आधी डोळ्यासमोर येतात ते आकाशातील ढग, बर्फाच्छादित डोंगर, डॉक्टरांचा ॲप्रन, शाळेतील खडू आणि सगळ्यात महत्त्वाचं सरस्वती मातेची प्रसन्न मूर्ती. ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेची आवर्जून पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवसाचा रंग पांढरा रंग असतो. 7 विभिन्न रंगांच्या मिश्रणाने सूर्याचा सफेद प्रकाश बनला आहे. तरीही पांढऱ्यात रंग कोणताच दिसत नाही आणि म्हणूनच रंग नसलेल्या रंगाने बनलेला रंगीत सर्वात हलका रंग म्हणजे पांढरा. तसा लहानपणीपासूनच पांढरा रंग आवडतो अशा व्यक्ती खूप कमी आढळतात. आयुष्यातील एखाद्या टप्प्यावर मात्र पांढरा रंग आपल्या आवडीचा होऊ शकतो. हा रंग ज्यांना प्रिय असतो ते लोक शांत स्वभावाचे, स्पष्ट मतवादी असतात. स्वतःच्या आचार विचारांवर नियंत्रण ठेवू शकतात. नाटकीपणा त्यांना बिलकुल जमत नाही. पांढऱ्या रंगावर ज्यांचं प्रेम आहे अशा व्यक्तींना घर, कार्यालय आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ लागतो, टापटीपीत लागतो.
तसंच अशा व्यक्ती नियमांचं पालन करणाऱ्या असतात, पैशांच्या बाबतीत सावधगिरी बाळगणाऱ्या असतात. पांढरा रंग आपल्या मनावर सुद्धा सकारात्मक परिणाम करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिषशास्त्रात सुद्धा पांढरा रंग महत्त्वाची भूमिका बजावतो. पांढरा रंग चंद्राचं चित्रण करतो. त्याचबरोबर चंद्राशी संबंधित उपाय जेव्हा करायला सांगितले जातात तेव्हा पांढऱ्या रंगाच्या वस्तूंना महत्त्व येतं. म्हणजे चंद्राला पांढरी फुलं अर्पण करा, दूध अर्पण करा, अशा सारख्या गोष्टींचा समावेश होतो. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर असतो आणि म्हणूनच जेव्हा खूप अस्वस्थ असते व्यक्ती, निराशावादी असते किंवा खूप नैराश्याने ग्रासलेली असते तेव्हा ज्योतिषी लोक त्यांना मोती वापरण्याचा सल्ला देतात, पांढरा मोती. कारण या मोत्यामुळेच मनाला समतोल प्राप्त होतो. चंद्र जेव्हा पत्रिकेमध्ये खराब असतो, चंद्र खराब असतो तेव्हा आईशी वाद होणं किंवा आईशी न पटणं किंवा आईचं प्रेम न मिळणं किंवा आई लवकर जाणं अशा गोष्टी घडतात. त्याचबरोबर मनात कायम अस्वस्थता असणं, चंद्र जर कुंडलीत खराब असेल तर अशा व्यक्तींना कधीच मानसिक शांततेचा अनुभव येत नाही. आणि अशा वेळी मग ज्योतिषशास्त्रामध्ये जे उपाय सांगितले जातात त्या उपायांमध्ये पांढरा रंग, पांढरा मोती या सगळ्या गोष्टींना महत्त्व प्राप्त होतं आणि त्या संदर्भात उपाय सुद्धा करायला सांगितले जातात. जसं मानसिक शांततेसाठी भगवान शिवशंकरांना कच्चं दूध अर्पण करायला सांगितलं जातं, हा सुद्धा एक उपाय चंद्राशी संबंधितच आहे. आणि त्याचबरोबर दुधाचा रंग देखील पांढरा आहे. यावरूनच शांतता हवी असेल तर पांढऱ्या रंगाला किती महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. पण या पांढऱ्या रंगाच्या सुद्धा छटा आहेत बरं का वेगवेगळ्या. म्हणजे चमकदार पांढरा रंग जो आहे ना त्याचा संबंध शुक्रग्रहाशी सुद्धा दाखवला जातो. म्हणजे जसा फिकट पांढरा रंग चंद्राचं चित्रण करतो तसा चमकदार पांढरा रंग हा प्रेमाचा ग्रह असणाऱ्या शुक्रग्रहाचं सुद्धा चित्रण करतो. शुक्राची तेजस्विता किंवा शुक्रग्रहाकडे असणारी प्रचंड आकर्षण शक्ती या सगळ्या गोष्टी या चमकदार पांढऱ्या रंगाने दाखवल्या जातात. आणि शुक्रग्रहाचं रत्न कोणतं आहे माहिती आहे? अहो अर्थात हिरा. आणि हिऱ्यामधून देखील जो रंग परावर्तित होतो तो चमकदार पांढरा रंगच असतो. म्हणजे तो आपल्या आयुष्यात फक्त शांती आणतो असं नाही, तर सौभाग्य, ऐश्वर्य सुद्धा हा चमकदार पांढरा रंग आपल्या आयुष्यात घेऊन येतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. मग मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की पांढरा रंग हा आपल्या मनावर, तनावर किती परिणाम करतो. ही माहिती तुम्हाला नवीन होती की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या व्यतिरिक्त सुद्धा पांढऱ्या रंगाबद्दल तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये लिहा की राव, इतरांनाही कळू दे. तुम्हाला जे वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.